ग्राम आयनेवाडी आज खरं तर छोटासा उद्घाटनाचं निमित्त ठरलं आणि आयनेवाडी ग्रामस्थांना भेट द्यायचा योग आला. या विभागाचे नेते आदरणीय विश्वासराव आमले पाटील, या विभागाचे युवा नेते सन्माननीय सरपंच विकासजी राऊत, पिंपळगावचे आदर्श सरपंच सन्माननीय जितूभाऊ सस्ते, या गावच्या प्रथम नागरिक आदरणीय भीमाताई, आदरणीय जयरामदादा, आदरणीय श्रीकांत भाऊ, आदरणीय अक्षय, उपस्थित भुवन महाराज, आदरणीय या गावच्या पोलीस पाटील, त्याप्रमाणे या गावच्या असलेल्या सविताताई, सुप्रियाताई, नंदाताई, उपस्थित मोनिकाताई काळे, स्वप्नीलजी आयनवे, आदरणीय आमचा राजा भाऊ सोमनाथ, प्रवीण, अरे मी म्हणजे आपला माणूस आहे ना, बबन दादा, किती नावं सांगू तुमच्या आयनेवाडीची मी.
सुप्रिया सुन मोनिका
त्याचं कारण आहे की मी सर्वसामान्य जनतेवर प्रेम करतो. इथे आदरणीय पत्रकार अस्मर असेल, महेश असेल, ही सगळीच आमचा गणेश असेल, उपस्थित सर्व आमचे बंधू आणि भगिनी, मला आनंद या गोष्टीचा आहे की या तालुक्यामध्ये काम करत असताना ज्यांनी प्रस्तावित आता बरोबर केलं आमचे
शरद शरद आहे ना.
नावकरी नावकऱ्यांनी प्रस्तावित केलं, त्यांनी सांगितलं की मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात झाली. ते खरं आहे की तिथून गणपती मंडळ असेल, तुम्ही सर्वांनी साथ दिली. शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेला मी मुलगा, आमच्या वडिलांनी गावावरून गाव गावावरून मुंबईला जात असताना पाय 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 मुंबईला गेले. एकोणीसशे सहासष्ट साली आमच्या वडील पाय पाय मुंबईला गेले आणि तिथे जाऊन फुटपाथला झोपले, व्यवसाय केला आणि डोक्यावर पाठी करून काम केलं. नंतर मग ते हमालाचे मालक झाले आणि तिथून पुढे आमच्या सोनवणे कुटुंबाला एक वेगळ्या पद्धतीची उंची आमच्या वडिलांनी दिली. खरं तर प्रत्येकाच्या पाठीमागं वडिलांची ताकद असते हे आपण मानली पाहिजे. त्यांनी खूप कष्ट केले, पूर्वीच्या पिढीने कष्ट केले आणि त्या कष्टाला आता ज्या वेळेला या गतिमान जीवनामध्ये उत्तर येत असताना सगळी गावांगाव बदलतायत आणि स्वप्नीलने या ठिकाणी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की या गावाला पाण्याची फार गरज आहे. समोरून संपूर्ण धरण जात आहे इकडून, म्हणजे उत्तरेच्या वरच्या भागातून खाली पाणी जात आहे नगर जिल्ह्यामध्ये.
पिंपळगाव जोग्यातून सरळ पाणी जाते दक्षिण मार्गातून पूर्व पूर्वेकडे, आणि अशा परिस्थितीमध्ये पाणी या वंचित मधल्या काही गावांना नाही. खरं तर पूर्वीच्या कालखंडामध्ये ज्या लोकांनी नेतृत्व केलं, मी त्यांना दोष देणार नाही, पण त्यांच्या हातातून या गोष्टी चुकून राहिलेल्या आहेत, चुकलेल्या आहेत त्या. मी आपल्याला खात्रीने सांगतो, ज्या वेळेला मी आता उद्याच्या कामकाजामध्ये जेव्हा लक्ष घालून पाऊल टाकेल त्यावेळेला क्रांतिकारक निर्णय काय होईल, तर या तालुक्याची इंच इंच भूमी आमच्या पाण्याखाली भिजली पाहिजे, त्याची जबाबदारी इथून पुढच्या कालखंडामध्ये जसं बिबट सफारीच्या बाबतीमध्ये मी हट्ट केला, ही बिबट सफारी पळून गेली त्यांनी बारामतीला, आपण घेऊन आलो. बारामतीला सुद्धा आवाज दिला, कोणी कोणी दिला? जुन्नरच्या वाघाने. तुम्ही वाघ आहेत आपले, वाघाने आवाज दिला तिथपर्यंत की बिबट सफारी आमची ते आम्हाला आली पाहिजे. आता त्याचं काम चालू करतोय पुढच्या महिन्यामध्ये. आपण मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आता हाय पॉवर कमिटी पुढे शेवटची सही राहिली ते केली का लगेच काम चालू करू. गोदरेला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळा जगातला जुन्नरच्या भूमीमध्ये उभा करतोय, भगवा ध्वज स्वराज्याचा उभा करतोय. ही आपली अस्मिता आहे, ही आपली ताकद आहे, हा आपल्या सर्वांचा श्वास आहे. छत्रपती शिवरायांनी उभं आयुष्य आपल्यासाठी खर्च केलं आणि म्हणून या संपूर्ण व्यवस्थेचे आपण मानकरी ठरणार आहोत. महाराष्ट्राचे किती तालुके आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी तालुके कागदावर नोंदवलेले आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. तर मला असं वाटतं की यशवंतराव चव्हाणांनी जर सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राचा निर्मितीचा सुवर्ण कलश सुवर्ण कलश कुठे आणला तर तो किल्ले शिवनेरी आणलाय. आणि म्हणून किल्ले शिवनेरी इथून मागे एक नंबरला होती, कारण ते जन्माचं ठिकाण आहे शिवरायांचं, आजही एक नंबर आणि भविष्यामध्ये या महाराष्ट्राच्या या जगाच्या पटलावर जर पहिला तालुका कुठला असेल तर तो किल्ले शिवनेरी जुन्नर तालुका असेल. आणि त्याच्यासाठी आपल्या आणि त्याच्यासाठी आपल्याला एकजुटीने काम करायचं. मला जात कळत नाही, मला पक्ष कळत नाही. आता म्हणतात लोक खूप पक्ष झाले, दोन राष्ट्रवादी झाल्या झाले असतील, दोन शिवसेना झाल्या झाल्या असतील, खूप पक्ष उलटे पालटे होत आहे. पण आपल्याला काय करायचं? आपल्याला काय, आपल्याला आपला माणूस महत्वाचा आहे, कारण आपल्याला कामं करायची आहे, आपल्याला कामं करायची आहे. आपल्याला पक्षाचं काय, पक्ष येतात पक्ष जातात, परंतु कामं महत्वाची असतात. लोकांच्या आयुष्यामध्ये बदल महत्वाचा आहे, लोकांच्या आयुष्यामध्ये क्रांती महत्वाची आहे. हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, जमिनीला पाणी मिळालं पाहिजे, शेतीचं नंदनवन व्हायला पाहिजे. एवढं मोठं स्वागत केलं तुम्ही, मला जर स्वागत केलं ना सर्वांनी, मला असं मला आठवले दोन हजार नऊ दोन हजार चौदाचे दिवस. मला आज वाटलं खऱ्या अर्थाने मी आजच आमदार झालो, आयदाय वाटाने मला आमदार करून टाकलं. एवढा आनंद या महिला भगिनी मला काय ओळख काय होत्या, ही आपली पुरुष मंडळी मला हातात हात काय देत होती, सगळे एकजुटीने गावामध्ये, आणि हेच महत्वाचं आहे. मला सांगा, तुम्हाला शरदचंद्र पवार साहेब ओळखतात नावाने?
ओळखतात ताई तुम्हाला ओळखतात पवार साहेब? बरं उद्धव ठाकरे, बरं राज ठाकरे, बरं देवेंद्र फडणवीस तरी ओळखत असेल तुम्हाला? नाही? मग आमचे मुख्यमंत्री ओळखत असेल एकनाथ शिंदे साहेब. तुम्हाला कोण ओळखतंय? हा, मग शरद दादाला सोडलं कसं? शरद दादाला सोडून चालेल का? अहो तुमचा मुख्यमंत्री सुद्धा मी, राज्यमंत्री सुद्धा मी, गृहमंत्री सुद्धा मी, आणि तुमचा सेवक सुद्धा मी, तुमचा हमाल सुद्धा मीच आहे. मीच तो हमाल, मीच तो हमाल नाही का? मी हमाल आहे तुमचा सगळ्यांचा. तुमचा बोजा व्हायचा आहे, तुमचं काम करायचं आहे, तुमच्या मुलाबाळांच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे आहेत.